नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्राध्यापक संतोष गायकवाड, Kartavya Commerce Classes लोहा, तुमच्या सर्वांचा आवडीचा विषय ठिकाणी घेऊन आलेला आहे. आपल्या विषयाचं नाव आहे मित्र अकाउंट BK. आपण प्रकरण पहिलं चालू केलेलं आहे. आपल्या पहिल्या प्रकरणाचं नाव आहे भागीदारीची ओळख व भागीदारीचे अंतिम खाते. त्यामध्ये मित्र आपण कालच्या पिरियडला आणि परवा दिवशीच्या पिरियडला एक 6 गोष्टी शिकवलेल्या आहेत. भागीदारीची व्याख्या म्हणजे काय माहीत झाले तुम्हाला, 2 किंवा 2 पेक्षा जास्त व्यक्ती. भागीदारांची संख्या किती असते सांगितलं तुम्हाला, 2 व जास्तीत जास्त 50. भागीदारीचा कायदा कधी तयार झाला तो 2013ला. कायद्याचं नाव काय तर ते कायद्याचं नाव सांगितलं तुम्हाला. त्यानंतर कालच्या पिरियडला शिकवलं आपण भांडवल व भांडवलाच्या पद्धती. भांडवल म्हणजे काय आणि भांडवलाच्या किती पद्धती असतात? 2 पद्धती असतात, स्थिर भांडवल पद्धत आणि अस्थिर भांडवल पद्धत. हे पण झालेलं आहे. त्यानंतर तुम्हाला आर्थिक वर्ष शिकवलं. आर्थिक वर्षाला आपण वित्तीय वर्ष, पैशाचं वर्ष म्हणू शकता. जे वर्ष 1 एप्रिलला सुरू होते व 31 मार्चला काय होते, संपते, त्याला आपण आर्थिक वर्ष असंही म्हटलेलं आहे. आणि त्याच्यानंतर मित्रांनो काल सांगितलं होतं तुम्हाला अंतिम खाते. कोणते खाते? अंतिम खाते. अंतिम खाते म्हणजे काय तर आर्थिक वर्षाच्या शेवटी, कशाच्या शेवटी? आर्थिक वर्षाच्या शेवटी जे खाते तयार केले जातात त्या खात्यांनाच काय म्हणतात? अंतिम खाते असे म्हणतात. ओके, या गोष्टी काल शिकवणं झालेल्या आहेत. थोडस मित्र अंतिम खातं आपल्याला शिकायचं, त्यासाठी या प्रोसिजरकडे थोडस येऊया. आपण हे 11वीला देखील शिकवलेलं आहे. तर लक्षात ठेवा, सुरुवातीला हा ग्राहक आणि हा विक्रेता, बरोबर आहे. तर या दोन व्यक्तीचा व्यवहार चालू आहे. विक्रेत्याने ग्राहकाला वस्तू विक्री केल्या आणि ग्राहकाने वस्तू खरेदी केली. खरेदी आणि विक्री. त्या विक्रेत्याने वस्तूची विक्री केली पण ग्राहकाने काय केली? खरेदी केली. याने विक्री केली म्हणजे ज्याच्या अर्थाने याच्या दृष्टीने जर विचार केला तर खरेदी झाली आणि याच्या दृष्टीने विचार केला तर विक्री झाली. विक्रेत्याने ग्राहकाला माल विकल्याच्या नंतर हा विक्रेता काय करतो, सुरुवातीला या दोघांमध्ये हा माल विकला म्हणजे याचा अर्थ काय झाला, व्यवहार झाला. ग्राहक आणि विक्रेता दोघांमध्ये काय झाला, व्यवहार. मग हा विक्रेता काय करतो, सुरुवातीला या दोघांमध्ये झालेला व्यवहार सुरुवातीला पहिल्या पुस्तकामध्ये म्हणजे कशामध्ये लिहितो, रोज किर्दमध्ये. रोज किर्दमध्ये लिहितो म्हणून आपण रोज किर्दला प्रथम पुस्तक म्हणतात. कोणतं पुस्तक म्हणतात? प्रथम. व्यवहार लिहिण्याचे प्रथम पुस्तक म्हणजे कोणते, तर रोज किर्द आहे. ओके, मित्र, विक्रेत्याने ग्राहकाला वस्तू विकल्या तर विक्रेत्याच्या दृष्टीने तो झाला व्यवहार. हा व्यवहार विक्रेता सुरुवातीला कोणत्या पुस्तकात लिहितो? रोजकिर्दमध्ये लिहितो. म्हणून रोजकिर्दला कोणतं पुस्तक म्हणतात? प्रथम पुस्तक किंवा मुख्य पुस्तक असे म्हणतात. कशाचे? व्यवहार लिहिण्याचे. व्यवहार लिहिण्याचे प्रथम पुस्तक म्हणजे कोणते? तर रोजकिर्द. त्यानंतर विक्रेत्याने व्यवहार सुरुवातीला रोजकिर्दमध्ये लिहिला, त्यानंतर रोजकिर्दमधून हा व्यवहार कशामध्ये लिहिला जातो? खातेवहीमध्ये. रोजकिर्दमधून नंतर कशामध्ये लिहिला जातो? खातेवहीमध्ये. म्हणून याला दुय्यम पुस्तक म्हणतात. हा झालं प्रथम पुस्तक आणि हे कोणतं पुस्तक आहे? दुय्यम पुस्तक. मित्रो, विक्रेत्याने सुरुवातीला व्यवहार कशामध्ये लिहिला? रोजकिर्दमध्ये, म्हणून याला आपण म्हटलं प्रथम पुस्तक. त्याच्यानंतर हा व्यवहार कशात लिहिला? खातेवहीमध्ये, म्हणून याला म्हटलं जातं दुय्यम पुस्तक. म्हणजे लक्षात ठेवायचं, व्यवहार सुरुवातीला रोजकिर्दमध्ये लिहितात, मग रोजकिर्दवरून काय तयार केली जाते? खातेवही तयार केली जाते. त्यानंतर खातेवहीवरून काय तयार केलं जातं? तेरीज पत्रक तयार केलं जातं. आणि नंतर शेवटी तेरीज पत्रकावरून काय तयार केलं जातं? तर अंतिम खातं तयार केलं जातं. म्हणजे आपल्याला हे जे अंतिम खातं शिकायचं आहे, हे अंतिम खातं कशावरून तयार केलं जातं? तर अंतिम खातं कशावरून तयार केलं जातं? तेरीज पत्रकावरून. इथपर्यंत ओके आहे. लक्षात ठेवा, रोजकिर्द 11वी झालेला आहे, खातेवही 11वी झालेला आहे, तेरीज पत्रक देखील 11वी मध्ये झालेलं आहे. परंतु या ठिकाणी तेरीज पत्रकावरून आपल्याला काय तयार करायचंय? हा अंतिम खातं तयार करायचंय. म्हणून अंतिम खातं हे तेरीज पत्रकावरून तयार करायचे. म्हणून तेरीज पत्रक कशाला म्हणतात हे थोडंसं आपण या ठिकाणी सांगूया. तेरीज पत्रक आपण याला इंग्लिशमध्ये ट्रायल बॅलन्स पण म्हणू शकतो. लक्षात ठेवा, तेरीज पत्रक हे कशावरून तयार होणार आहे? खातेवहीवरून. म्हणजे लक्षात ठेवा, ही खातेवही आहे. खातेवहीमध्ये नावे आणि जमा, कोणत्या कोणत्या? नावे आणि जमा शिल्का असतात. काय असतात? शिल्का. खातेवहीमध्ये काय काय असते? नावे व जमा काय असतात? शिल्का असतात. नावे पण शिल्का असू शकतात आणि जमा पण काय असतात? शिल्का असू शकतात. शिल्केलाच आपण अधिक्य असंही म्हणू शकता, बॅलन्स. ओके, तर लक्षात ठेवा, खातेवहीमध्ये नावे आणि जमा काय असतात? शिल्का असतात. मग आपल्याला तेरीज पत्रकाची व्याख्या शिकायची तर अशी व्याख्या आहे, खातेवहीतील नावे व जमा शिल्केवरून, कशातील? खातेवहीमधील, कशातील? खातेवहीमधील. बघ, खातेवहीमधील नावे व जमा शिल्केवरून जी यादी तयार केली जाते, जी काय तयार केली जाते? यादी. त्याच यादीला काय म्हटलं जातं? तेरीज पत्रक असं म्हटलं जातं. खातेवहीतील नावे व जमा शिल्केवरून जी यादी तयार केली जाते त्या यादीला तेरीज पत्रक असे म्हटले जाते. आपण तेरीज पत्रक कशावरून तयार करणार आहोत? खातेवहीतून. म्हणजे खातेवहीच्या कशावरून? तर नावे व जमा शिल्केवरून. पण व्याख्या लक्षात ठेवा, खाते वहीमधील नावे व जमा शिलकेमधील किंवा नावे व जमा शिलकेवरून जी काय केली जाते, यादी तयार केली जाते, त्याच यादीला काय म्हटलं जातं? तेरीज पत्रक असं म्हटलं जातं. मग तेरीज पत्रकाची व्याख्या एकदम सोपी आहे. खाते वहीमधील नावे व जमा शिलकेवरून जी यादी तयार केली जाते त्याच यादीला काय म्हटलं जातं? तेरीज पत्रक. मग तेरीज पत्रकाची व्याख्या कन्फर्म झाली. आता हे तेरीज पत्रकावरून आपण काय तयार करता? अंतिम खाते. अंतिम खाते हे फक्त तेरीज पत्रकावरून तयार केले जात नाही, तर अंतिम खाते हे तेरीज पत्रक व समायोजना, दुसरं कोण? समायोजना, या दोन गोष्टीवरून काय केलं जातं? तयार केलं जातं. कोण? अंतिम खातं. मग लक्षात ठेवा, अंतिम खातं हे एक तेरीज पत्रक आणि दुसरं कोण? समायोजना, या दोन गोष्टीवरून काय केलं जातं? तयार केलं जातं. तुम्हाला तेरीज पत्रक म्हणजे काय कळालं? खाते वहीमधील नावे व जमा शिलकेवरून जी यादी तयार केली जाते त्याच यादीला काय म्हटलं जातं? तेरीज पत्रक असं म्हटलं जातं. आता तेरीज पत्रक आपण शिकल्यानंतर आपल्याला एक शिकायचं, समायोजना कशाला म्हणतात. समायोजना दुसरं म्हणजे काहीच नाही, व्यवसाय करताना किंवा व्यवहार करताना विसरून राहिलेल्या नोंदी. कशा राहिलेल्या? विसरून राहिलेल्या, विसरून राहिलेल्या नोंदी. ओके, काय करत असताना? व्यवहार करताना विसरून राहिलेल्या नोंदी म्हणजे काय, तर काय होय? समायोजना. ओके, म्हणून लक्षात ठेवा, तेरीज पत्रक म्हणजे काय, तर खाते वहीतील नावे व जमा शिलकेवरून जी यादी तयार केली जाते त्या यादीला आपण तेरीज पत्रक म्हणतात. आणि समायोजना कशाला म्हणतात, तर व्यवहार करताना किंवा व्यवसाय करताना विसरून राहिलेल्या नोंदी म्हणजेच काय आहे? समायोजना. मित्र लक्षात ठेवा, तेरीज पत्रक व समायोजना या दोन्ही गोष्टीवरून आपल्याला तो कोण काय करावं लागतं? अंतिम खातं तयार करावं लागतंय. मग मित्र आता आपल्याला यायचंय कशावर? अंतिम खात्यावर. एवढं तर कन्फर्म झालं की अंतिम खातं हे फक्त तेरीज पत्रकावर तयार केले जात नाही, तर अंतिम खाते हे तेरीज पत्रक व कशावर तयार केले जाते? समायोजनेवरून तयार केले जाते. म्हणून ह्या दोन गोष्टीवरून आपण काय तयार करणार आहात? अंतिम खातं तयार करणार आहात. आपल्या धड्याचं नाव पण तेच आहे, कोणाचे अंतिम खाते? भागीदारीचे अंतिम खाते. ओके ओके, तर मित्रांनो लक्षात ठेवा, अंतिम खाते हे कशा कशावरून तयार केलं जातं म्हणलं मी, एक तर तेरीज पत्रक आणि दुसरं कोण? समायोजना. आपल्याला तेरीज पत्रक कशाला म्हणतात समजलं? खाते वहीतील नावे व जमा शिलकेवरून जी यादी तयार केली जाते त्याला तेरीज पत्रक असे म्हणतात. आणि समायोजना म्हणजे काय, तर व्यवसाय करताना किंवा व्यवहार करताना विसरून राहिलेल्या नोंदी म्हणजे काय? समायोजना. आणि या दोन्ही घटकावरून किंवा दोन्ही गोष्टीवरून काय तयार करायचंय? अंतिम खातं. आता अंतिम खाते कशाला म्हणतात, तर अंतिम खाते लक्षात ठेवा, आर्थिक वर्षाच्या शेवटी, कशाच्या शेवटी? आर्थिक वर्षाच्या शेवटी जे खाते तयार केले जातात तयार केले जातात त्यालाच काय म्हणलं जातं? आर्थिक वर्षाच्या शेवटी. आपण आर्थिक वर्ष अगोदर शिकवलेलं आहे, जे वर्ष 1 एप्रिलला सुरू होते 31 मार्चला संपते. ओके, त्याच वर्षाच्या आर्थिक वर्षाच्या शेवटी जे खाते काय केले जाते तयार. शेवटी म्हणजे काय? अंतिम शब्दाचा अर्थच काय? शेवट. आर्थिक वर्षाच्या शेवटी जे खाते तयार केले जातात त्याच खात्यांना कोणते खाते म्हणतात? अंतिम खाते असे म्हणतात. ओके, तुम्हाला तिरीज पत्रकाची व्याख्या सांगितली, समायोजनाची सांगितली, त्याचबरोबर कोणाची सांगितली? अंतिम खात्याची. इथपर्यंत कन्फर्म आहे. आता लक्षात ठेवा, अंतिम खाते असतात तीन. एक म्हणजे व्यापार खातं, दुसरं म्हणजे नफा तोटा खातं आणि तिसरं म्हणजे कोण आहे? ताळे खातं. या तिन्ही जणांची माहिती आपण सांगूया. तुम्हाला बोर्ड परीक्षेला तीनच खाते तयार करायचे असतात. ओके, तर अंतिम खाते किती आहेत? अंतिम खाते किती हो कोणते जर विचारलं तर अंतिम खाते तीन, व्यापार खाते, नफा तोटा खाते आणि ताळे खाते. तर पहिलं बघा व्यापार खाते. आता व्यापार खाते कशाला म्हणतात किंवा व्यापार खाते काय? तर लक्षात ठेवा, खरेदी आणि विक्री हे लक्षात ठेवायचं. दोन गोष्टी लक्षात ठेवा, एक म्हणजे खरेदी आणि विक्री. यामध्ये आपल्याला मिळतो ते म्हणजे ढोबळ नफा किंवा ढोबळ तोटा. व्यापार खात्यामध्ये खरेदी पण येते आणि विक्री पण येते, आणि व्यापार खात्यामध्ये आपल्याला एकतर ढोबळ नफा पण होतो किंवा ढोबळ तोटा पण होतो. ओके, आता व्याख्या व्यापार खात्याची अशी बनते, ज्या खात्यामध्ये खरेदी व विक्री यांचा समावेश होतो त्या खात्याला व्यापार खाते असे म्हणतात. ओके, कोणाकोणाचं रे? ज्या खात्यामध्ये खरेदी आणि विक्री या दोघांचा काय होतो? समावेश होतो, त्या खात्याला काय म्हणायचं? व्यापार खाते असे म्हणतात. ती व्याख्या तुम्हाला जर अवघड जात असेल तर दुसरी सोपी व्याख्या आहे, ज्या खात्यामध्ये ढोबळ नफा व ढोबळ तोटा हे काय होते आपल्याला शोधून काढता येतो. ज्या खात्यामध्ये ढोबळ नफा व ढोबळ तोटा शोधून काढता येतो त्या खात्याला काय म्हणतात? व्यापार खाते असे म्हणतात. काय अडचण इथपर्यंत? मग ही एक व्याख्या लक्षात ठेवा, एक व्याख्या लक्षात ठेवा. ज्या खात्यामध्ये खरेदी व विक्री यांचा समावेश होतो त्या खात्याला व्यापार खाते असे म्हणतात, किंवा ज्या खात्यामध्ये ढोबळ नफा व ढोबळ तोटा काय करता येतो? शोधून काढता येतो, त्या खात्याला बी काय म्हणलं जातं? व्यापार खाते असे म्हणतात. यामध्ये प्रत्यक्ष खर्च येतात. कोणते खर्च येतात? तो प्रत्यक्ष खर्च येतात आणि दुसरं काय येते? प्रत्यक्ष उत्पन्न येतं. कोण्या खात्यामध्ये? व्यापार. तुम्हाला विचारलं जातं व्यापार खात्यामध्ये कोणते खर्च घेतले जातात तर प्रत्यक्ष. व्यापार खात्यामध्ये कोणते उत्पन्न घेतले जातात तर प्रत्यक्ष.
तर तिसरी एक व्याख्या सांगता येईल तुम्हाला, ज्या खात्यामध्ये प्रत्यक्ष खर्च व प्रत्यक्ष उत्पन्न यांचा समावेश होतो त्याही खात्याला कोणतं खातं म्हटलं जातं? व्यापारच खातं म्हटलं जातं. काय अडचण आहे कोणाला? तर लक्षात ठेवा, व्यापार खात्याचे 1, 2, 3 व्याख्यापैकी तुम्ही कोणती व्याख्या लिहू शकता. पहिली व्याख्या अशी, ज्या खात्यामध्ये खरेदी व विक्री यांचा समावेश होतो त्या खात्याला व्यापार खाते असे म्हणतात. दुसरी व्याख्या आहे, ज्या खात्यामध्ये ढोबळ नफा व ढोबळ तोटा शोधून काढता येतो त्याही खात्याला व्यापार खाते म्हणतात. आणि तिसरी व्याख्या आहे, ज्या खात्यामध्ये प्रत्यक्ष खर्च व प्रत्यक्ष उत्पन्न यांचा समावेश होतो त्याही खात्याला कोणतं खातं म्हणलं जातं? व्यापारच खातं म्हणलं जातं. तर व्यापार खात्याची व्याख्या इथपर्यंत समजली का? आपण याला इंग्लिशमध्ये कोणता अकाउंट म्हणतात? ट्रेडिंग अकाउंट म्हणतात. कोणता अकाउंट म्हणलं जातं? ट्रेडिंग अकाउंट, व्यापार खातं. ओके, ट्रेड म्हणजे काय? व्यापार. अकाउंट म्हणजे आपलं काय? खाते. तर लक्षात ठेवा मित्र, व्यापार खात्याच्या तीन व्याख्या समजल्या का? तुम्ही या तीन व्याख्याचं एकत्रीकरण करून व्याख्या लिहू शकता. समजा अशी व्याख्या जर मोठी लिहिली, ज्या खात्यामध्ये खरेदी व विक्री यांचा समावेश होतो व त्यामध्ये ढोबळ नफा ढोबळ तोटा किती हे समजते, अशा खात्याला काय म्हणलं जातं? व्यापारच खातं म्हणलं जातं. तर लक्षात ठेवा, व्यापार खात्याच्या ठिकाणी काय झालेली व्याख्या झालेली आहे. तुम्हाला विचारलं जातं व्यापार खात्यामध्ये कोणते खर्च घेतले जातात, तर व्यापार खात्यामध्ये प्रत्यक्ष खर्च घेतले जातात. व्यापार खात्यामध्ये कोणते उत्पन्न घेतले जातात, तर व्यापार खात्यामध्ये प्रत्यक्ष काय घेतले जातात? उत्पन्न घेतले जातात. ओके, लक्षात ठेवा, व्यापार खात्याचा एक नमुना आहे. समजा हे तपशील, हे रक्कम रक्कम, हे तपशील, रक्कम रक्कम, इथं नाव टाकू शकता आपण असं व्यापार खाते. या ठिकाणी दिनांक असतो, दिनांक कधीचा असतो, तर नावातच आहे अंतिम. अंतिम खाते म्हणजे याचा अर्थ इथं कोणते डेट येतील? अंतिमच डेट येतील. आणि आपल्या आर्थिक वर्षाची सुरुवातीची डेट आहे 1 एप्रिल आणि शेवटची डेट कोणती आहे? 31 मार्च. म्हणून दिनांक कोणता येत असतो शेवटचा, तो म्हणजे कोणता? 31 मार्च. ओके, तर लक्षात ठेवा, व्यापार खाते अशा पद्धतीने असते. त्याला एक बाजू असते, तिचं नाव काय आहे? नावे, आणि दुसरं काय आहे? जमा. कोणत्याही खात्याला, व्यापारच खात्याला म्हणून नाही, तर नफा तोटा असो की कोणतंही खातं असो, सर्व खात्याला किती बाजू असतात? तर दोन बाजू असतात, एक म्हणजे नावे आणि दुसरी म्हणजे कोणती? जमा. म्हणून लक्षात ठेवा, खात्याला किती बाजू असतात? तर दोन बाजू असतात, एक नावे आणि दुसरी कोणती आहे? जमा. या नावे बाजूला आपण इकडे खरेदी घेता आणि इकडे काय घेता? विक्री घेता. म्हणून त्याची मी व्याख्या सांगितली, ज्या खात्यामध्ये खरेदी आणि विक्री यांचा समावेश होतो त्याला कोणतं खातं म्हणतात? व्यापार खातं म्हणतात. ओके, तर लक्षात ठेवा मित्र, व्यापार खात्यावर कोणता नफा येतो आपल्याला? ढोबळ नफा येतो. हे लक्षात ठेवा इथपर्यंत. हे झालं कोणतं खातं? व्यापार खातं. त्याच्यानंतर दुसरं कोणतं खातं आहे? नफा तोटा. तर मित्रांनो दुसरं खातं कोणतं आहे? नफा तोटा खाते. नफा म्हणजे आपण म्हणतो याला प्रॉफिट, आणि तोटा म्हणजे काय? लॉस. तर आपण इंग्लिशमध्ये याला प्रॉफिट अँड लॉस अकाउंट म्हणू शकतो. याला जसं ट्रेडिंग अकाउंट म्हणतात तसं याला काय म्हटलं जातं? Profit and loss account. तर मित्रांनो लक्षात ठेवा याची व्याख्या. यामध्ये आपल्याला शुद्ध नफा मिळतो. कोणता नफा मिळतो? शुद्ध नफा किंवा काय मिळतो? शुद्ध तोटा. जसं व्यापार खात्यामध्ये ढोबळ नफा व ढोबळ तोटा मिळतो, तसं इथं शुद्ध नफा काय मिळतो? शुद्ध तोटा मिळतो. याची व्याख्या अशी लक्षात ठेवा, ज्या खात्यामध्ये शुद्ध नफा व शुद्ध तोटा शोधून काढला जातो त्या खात्याला कोणते खाते म्हणतात? नफा तोटा खाते असे म्हणतात. काय अडचण आहे इथपर्यंत? ज्या खात्यामध्ये शुद्ध नफा व शुद्ध तोटा काय केला जातो? शोधून काढला जातो, त्या खात्याला काय म्हटलं जातं? नफा तोटा खाते असे म्हटले जाते. जसं या खात्यामध्ये प्रत्यक्ष खर्च आणि अप्रत्यक्ष खर्च घेतात, तसं इकडं अप्रत्यक्ष खर्च, अप्रत्यक्ष खर्च आणि अप्रत्यक्ष उत्पन्न. जसं व्यापार खात्यामध्ये प्रत्यक्ष खर्च अप्रत्यक्ष काय घेतलं जातं? उत्पन्न. तसं इकडं अ लावायचं, ओके. अप्रत्यक्ष खर्च आणि अप्रत्यक्ष काय घेतलं जातं? उत्पन्न घेतलं जातं. म्हणून लक्षात ठेवा मित्र, हे खातं कोणतं आहे? व्यापार खातं. आणि हे खातं कोणतं आहे? नफा तोटा खातं. हे दोन्ही खाते हे नामधारी खाते, हे लक्षात ठेवायचं. कोणते खाते आहेत? नामधारी खाते. 11वीमध्ये तुम्हाला खात्याचे मी 3 प्रकार शिकवले होते. वैयक्तिक खाते, वास्तविक खाते आणि कोणते? नामधारी खाते. म्हणजे दोन्ही खाते, व्यापार खाते आणि नफा तोटा, या तिन्हीपैकी कोणत्या खात्यामध्ये येतात? तर कोणत्यामध्ये येतात? रे नामधारी खात्यामध्ये घेतले जातात. हे दोन खाते आहेत. तुम्हाला रिकामी जागा विचारली जाते. व्यापार खाते डॅडॅस खाते आहे, तर व्यापार खाते कोणते आहे? नामधारी खाते. नफा तोटा खाते डॅडॅस खाते, तर ते कोणतं आहे? नामधारी. चुकीबरोबर विचारलं जाते. व्यापार खाते हे वैयक्तिक खाते आहे, चूक आहे. व्यापार खाते वास्तविक खातं आहे, चूक आहे. तर व्यापार खाते कोणतं आहे? नामधारी आहे. ह्याचं तसंच नफा तोटा खाते कोणते खाते आहे? तर कोणते आहे? नामधारी आहे. नफा तोटा खाते हे वैयक्तिक खाते आहे, चूक आहे. नफा तोटा खाते कोणते आहे? वास्तविक आहे, तरी काय चूक आहे. मग लक्षात ठेवा मित्र, हे दोन्ही खाते कोणते खाते आहेत? नामधारी खाते. हे दोन खाते इथपर्यंत ओके आहे. लक्षात ठेवा, व्यापार खाते एक झालं आणि दुसरं कोणतं झालं? नफा तोटा खाते. याचा जसे फॉर्मॅट अशाच पद्धतीने आहे, हे सेम फॉर्मॅट. हे तपशील रक्कम रक्कम, तपशील रक्कम रक्कम, ही नावे बाजू, ही जमा बाजू, याचं नाव इथं नफा तोटा खाते, इथं त्याचा दिनांक 31 मार्च. ओके, लक्षात ठेवा, मी आधीच सांगितलं खात्याला दोन बाजू असतात, मग हे खातं असो हे खातं असो त्याचा विषय नाही, नावे आणि जमा. तसं इथं बी नावे राहील, इथे जमा राहील. हे व्यापार खातं होतं म्हणून नाव होतं व्यापार खातं, हे नफा तोटा म्हणून नाव काय? नफा तोटा. खाते हे वर्षाच्या शेवटी असतात, आपल्या वर्षाचा शेवट 31 मार्च आहे, म्हणून याला पण दिनांक 31 मार्च, याला पण दिनांक 31 मार्च. कळालं इथपर्यंत? लक्षात ठेवा, पहिलं खातं झालं व्यापार खातं, दुसरं खातं झालं नफा तोटा खातं. त्या दोन मध्ये काय अडचण आहे का? इथपर्यंत जर काय अडचण असेल तर मला कॉल करा, विचारा, मी तुम्हाला अगोदरही सांगितलेलं आहे. याची व्याख्या लक्षात ठेवायची तर ज्या खात्यामध्ये खरेदी आणि विक्री यांचा समावेश होतो त्याला कोणतं म्हणतात? व्यापार. आणि याची लक्षात ठेवा, ज्या खात्यामध्ये शुद्ध नफा शुद्ध तोटा काय केला जातो, शोधून काढला जातो, त्याला काय म्हणायचं? नफा तोटा. तुम्हाला रिकामी जागा विचारतो, प्रत्यक्ष खर्च कोण्या खात्यात येतात? व्यापारमध्ये. अप्रत्यक्ष कोणतं? नफा तोटा. चुकी बरोबर विचारलं जातं. अप्रत्यक्ष खर्च नफा तोटा व्यापार खात्यामध्ये काय घेतले जातात? घेतले जातात. चूक आहे. ओके, तर अशा पद्धतीने अंतिम खाते आपले किती? 3. त्यामधलं एक झालं व्यापार, दुसरं झालं कोणतं? नफा तोटा. आता शेवटचं ते म्हणजे कोण आहे? ताळेबंद. आपण याला इंग्लिशमध्ये बॅलन्स शीट म्हणतो. काय म्हणलं जातं? Balance sheet. जसं याला ट्रेडिंग अकाउंट म्हणतात, याला प्रॉफिट अँड लॉस अकाउंट म्हणतात, तसं याला काय म्हणतात? Balance sheet. तर बॅलन्स शीट लक्षात ठेवा मित्र, यामध्ये आपण काय करू शकता? आर्थिक स्थिती. कोणती स्थिती? आर्थिक स्थिती म्हणजे पैशाची स्थिती. ती बी कशाची? एका विशिष्ट तारखेची, एका विशिष्ट तारखेची. कोणाची? तर व्यवसायाची. कोणाची? व्यवसाय. एक चार पाच शब्द व्याख्या सांगतो. ताळेबंदाची व्याख्या बघा. एका विशिष्ट तारखेला, कधी? एका विशिष्ट, एक ठरलेली तारीख असते त्याची, एका विशिष्ट तारीख, एका विशिष्ट तारखेला कोणाची? व्यवसायाची. काय? आर्थिक स्थिती. एका विशिष्ट तारखेला व्यवसायाची आर्थिक स्थिती. एका विशिष्ट तारखेला म्हणजे तारीख काय झालेली असते? ठरलेली असते. त्याच तारखेला, ठरलेल्या तारखेला, एका विशिष्ट तारखेला कोणाची? व्यवसायाची. कोणती स्थिती रे? आर्थिक स्थिती दर्शविणारे विवरण, दर्शविणारे विवरण. ओके, लक्षात ठेवा, एका विशिष्ट तारखेला व्यवसायाची आर्थिक स्थिती दर्शविणारे विवरण म्हणजे काय? तर कोण होय? ताळेबंद. कळालं इथपर्यंत? ताळेबंद म्हणजे काय? तर एका विशिष्ट तारखेला, कधी? एका विशिष्ट तारखेला कोणाची? व्यवसायाची आर्थिक स्थिती दर्शविणारे विवरण म्हणजेच काय? ताळेबंद. पण ताळेबंदाची व्याख्या लक्षात ठेवा, कधीतरी एका विशिष्ट तारखेला कोणाची? तरी व्यवसायाची, आणि काय म्हणलं जातं? आर्थिक स्थिती दर्शविणारं काय आहे ते? विवरण आहे. म्हणून याला काय म्हणलं जातं? ताळेबंद. इथपर्यंत कळालं मित्रांनो? लक्षात ठेवा, हे व्यापार खाता याचे शब्द खातं लागला, हे नफा तोटा काय खाता, याच्या इथे खाते शब्द लागला, परंतु ताळेबंदाच्या समोर खाते शब्द लागला नाही, म्हणून ताळेबंद हे खाते नाही.
ताळेबंद काय नाही? खाते नाही. तुम्हाला आता या पद्धतीने थोडं सांगितलं जाईल. खाते आणि विवरण, खाता आणि विवरण. व्यापार खातं कोण आहे? खाता आहे. नफा तोटा खातं बी कोण आहे? खाता आहे. पण ताळेबंद कोण आहे? विवरण. ओके, परत व्यापार खाते आणि नफा तोटा खाते हे दोघ जण कोण आहेत? खाते आहेत. पण ताळेबंद कोण आहे मित्र? विवरण आहे. ताळेबंद कोण आहे? विवरण. खात्यात आणि विवरणात काय फरक असतो? तर खाते हे एका वर्षाचे असते. कशाचे असते? एका वर्षाचे. आणि विवरण एका दिवसाचं असते, दिवसाचे. खाते हे एका वर्षाचे असते, विवरण हे एका दिवसाचे असते. इथपर्यंत कळालं? म्हणजे याचा अर्थ खाते कोण कोण आहे? तर व्यापार खातं नफा तोटा आहे आणि ताळेबंद काय नाही? खातं नाही, तर ते कोण आहे? विवरण आहे. तुम्हाला रिकामी जागा चुकी बरोबर विचारलं जातं. चुकी बरोबर कसं विचारलं जातं? ताळेबंद हे नामधारी खाते आहे, चूक आहे. ताळेबंद हे वास्तविक खाते, चूक आहे. ताळेबंद हे वैयक्तिक खाते, चूक आहे. ते कोणतंच खातं नाही, तर ते कोण आहे? तर ते कोण आहे? विवरण. म्हणून लक्षात ठेवा, ताळेबंद हे खाते नाही तर ताळेबंद एक विवरण आहे. याची व्याख्या अशी आहे, एका विशिष्ट तारखेला कोणाची? व्यवसायाची आर्थिक स्थिती दर्शवणारे विवरण म्हणजे काय? तर ताळेबंद आहे. जसा ह्याचा एक फॉर्मॅट होता, तसा ह्याचा एक फॉर्मॅट होता, तसा ह्याचा एक फॉर्मॅट आहे. याला नाव होतं तपशील रक्कम रक्कम, तपशील रक्कम रक्कम, नावे आणि जमा. खात्याला अशा पद्धतीने नाव असतात, पण ते खातं आहे का? ते खातच नाही. म्हणून याला तपशील न देता देयता रक्कम रक्कम, संपत्ती रक्कम रक्कम, याला नाव आपण ताळेबंद. याला नावीन जमा घेतलं जात नाही, कारण नावीन जमा हे फक्त कोणाला असते? खात्याला. ताळेबंदी खातच नाही, म्हणून याला इथं नावे जमा नाव द्यायची काही गरज नाही. ओके मित्र, म्हणून लक्षात ठेवा, अशा पद्धतीने व्यापार खातं, हे नफा तोटा खातं आणि हे ताळेबंद, ह्याचा फॉर्मॅट, ह्याचा फॉर्मॅट आणि ह्याचा फॉर्मॅट. आता तिघाची तुम्हाला जर व्याख्या समजत असेल तर बघा, व्यापार खात्याची व्याख्या आहे, ज्या खात्यामध्ये खरेदी आणि विक्री यांचा समावेश होतो त्याला काय म्हणायचं? व्यापार खातं. यामधून आपल्याला ढोबळ नफा ढोबळ तोटा मिळतो आणि याच्यामध्ये कोणते खर्च घेतात? प्रत्यक्ष खर्च आणि प्रत्यक्ष उत्पन्न. इथपर्यंत ओके. नफा तोटा खात्याची व्याख्या, ज्या खात्यामध्ये शुद्ध नफा व शुद्ध तोटा काय केला जातो? शोधून काढला जातो, त्याला नफा तोटा खातं म्हणतात. यामध्ये अप्रत्यक्ष खर्च आणि अप्रत्यक्ष उत्पन्न घेतले जातात. हे दोन्ही बी विचार केलं तर कोणते खाते आहेत? नामधारी खाते आहे. त्याला इंग्रजीमध्ये ट्रेडिंग अकाउंट म्हणतात, त्याला प्रॉफिट अँड लॉस अकाउंट म्हणतात. नंतर इथं ताळेबंदाकडे आहे, त्याला इंग्लिशमध्ये आपण काय म्हणतात? Balance sheet. हे खातं आहे का? नाही. हे दोन्ही नामधारी खाते आहेत, पण हे कोणतंच खातं नाही. याची व्याख्या अशी आहे, एका विशिष्ट तारखेला व्यवसायाची कोणती स्थिती? आर्थिक स्थिती दर्शविणारे विवरण म्हणजेच काय? ताळेबंद. तर लक्षात ठेवा, हे दोघ जण कोण आहेत? खाते आहेत. पण ताळेबंद कोण नाही? खातं नाही, तर ते एक विवरण आहे. खातं हे एका वर्षाचं असतं, विवरण एका दिवसाचं असतं. इथपर्यंत ओके आहे.
याचा फॉर्मॅट या ठिकाणी दिला, याचा फॉर्मॅट या ठिकाणी, याचा फॉर्मॅट या ठिकाणी, तिघाचा फॉर्मॅट दिलेला आहे. मित्रो बघा, आपण तेरीज पत्रक आणि समायोजन या दोन गोष्टी काय तयार करणार आहोत? अंतिम खाते. अंतिम खाते तीन असतात, एक, हे दोन, हे तीन. आता तुम्हाला हे नमुने असतात त्यांचे, नमुना कोणाकोणाचा? व्यापार खात्याचा, नफा तोट्याचा, ताळेबंदाचा. तुम्हाला मी क्लास चालू असताना प्रिंटेड दिलं होतं, ज्यांच्या ज्यांच्याकडे नाही टेलिग्रामवर आपल्या क्लासेसचं चॅनल आहे, चॅनलचं नाव आहे Kartavya Commerce Classes लोहा. टेलिग्रामचं एक ऍप आहे, तुम्ही ते ऍप ज्याच्या ज्याच्याकडे आहे, त्याच्या ज्याच्याकडे नाही त्यामध्ये डाउनलोड करून घ्या. त्या ऍपमध्ये जाऊन कर्तव्य कॉमर्स क्लासेस लोहा असं सर्च करा मराठीमधून. असं सर्च केल्याच्या नंतर तुम्हाला आपल्या क्लासेसचं चॅनल दिसेल, त्या चॅनलला तुम्ही जॉईन व्हा. त्या चॅनलला जॉईन झाल्याच्या नंतर तुम्हाला व्यापार खात्याचा, नफा तोट्याचा, ताळेबंदाचा मी काय करेल, फॉर्मॅट PDF पद्धतीने त्या ठिकाणी पाठवून देईल. PDF पद्धतीने आपल्या चॅनलवर तुम्हाला मी फॉर्मॅट पाठवून दिलं जाईल. त्याचबरोबर काही समायोजना पण असतात, त्या समायोजना पण तुम्हाला या चॅनलवर मी पाठवून देईल. आणि उद्यापासून आपण गणिताला काय करू, सुरुवात करू. तर जे आपण क्लासेसमध्ये इथं प्रॉब्लेम घेणार आहात त्या प्रॉब्लेमची प्रिंटेड एकतर आन्सर असेल एकतर क्वेश्चन असेल, मी आपल्या या चॅनलवर टाकत जाईल. म्हणून मित्र सगळ्या जणांनी टेलिग्राम ऍप डाउनलोड करा, त्यामध्ये कर्तव्य कॉमर्स क्लासेस ऍप काय करा, जॉईन करा चॅनलला. मोबाईल नंबर बी आहे त्याच्यासाठी, ज्याला नाव टाकून भेटत नसेल तर मोबाईल नंबर टाका 9511712506. नंबर पुन्हा दिसत नसेल तर दुसरीकडे लिहितो, 9511712506 माझा मोबाईल नंबर आहे. त्या मोबाईल नंबरवर तुम्ही टेलिग्रामचं जरी ओपन करून ह्याच्यावर हाय जरी केला तरी कर्तव्य कॉमर्स क्लासेस यांच्यामध्ये मी तुम्हाला काय करू शकतो, ऍड करू शकतो. ओके, इथपर्यंत काय अडचण आहे का? जर काय अडचण असेल तर त्या चॅनलवरच तुम्ही मला अडचण विचारू शकता, कॉल करून विचारू शकता. मोबाईल नंबर हा माझा हाच आहे. ओके, काय अडचण तर पुन्हा एकदा उद्या भेटूया. स्वतःची काळजी घ्या, घरच्यांची काळजी घ्या, सावध राहा, स्वच्छ राहा, सुरक्षित राहा. ओके, धन्यवाद, बाय.